नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत अशा एका पवित्र सणाविषयी जो भारतीय संस्कृतीत अत्यंत श्रद्धेने साजरा केला जातो आणि तो म्हणजे नागपंचमी. यावर्षी नागपंचमी एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी येणार आहे. हा दिवस सर्प देवतांना समर्पित आहे आणि विशेषतः काल सर्पदोष, सर्पदोष, वंशबाधा किंवा पूर्वजांचे पितृदोष दूर करण्यासाठी नागपंचमीचा दिवस आणि नागदेवतेची पूजा करण्याची मान्यता असते. आपल्या धर्मशास्त्रात सांगितले आहे की सृष्टीच्या प्रत्येक जीवामध्ये देवाचा अंश असतो. नाग ही देखील अशीच एक दिव्य सृष्टी आहे जिचा उल्लेख आपल्याला रामायण, महाभारत आणि विशेषतः भगवान शंकराच्या गळ्यातील नागामध्येही दिसतो. म्हणूनच नागपंचमीला नागदेवतेची पूजा करून आपण त्यांची कृपा मागतो आणि सर्पदोष निवारणासाठी आशीर्वाद घेतो. मित्रांनो, Nagpanchami दोन हजार पंचवीस या दिवशी मंगळवार आहे आणि याच दिवशी नागपंचमीचा सण हा साजरा होणार आहे आणि पूजेचा मुहूर्त असणार आहे सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांपासून ते सकाळीच आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत हा अत्यंत शुभ मुहूर्त आहे नागपंचमीची पूजा करण्याचा. आणि हा मुहूर्त चुकला तर तुम्ही सकाळी अकरा वाजेपर्यंत केव्हाही पूजा केली तरी चालते. आता प्रश्न पडतो की आपण घरीच साध्या पद्धतीने पूजा कशी करावी, घरच्या घरी पूजा कशी करावी. तर मित्रांनो, पूजा करण्यासाठी फार मोठं आयोजन किंवा बाहेर जाण्याची आवश्यकता नाही. तुम्ही घरच्या घरी पूजास्थानी किंवा जवळच्या मंदिरात तुम्ही ही पूजन करू शकता. सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ आणि पवित्र वस्त्र परिधान करावे. त्यानंतर पूजेसाठी एक पाट किंवा चौरंग घ्यावं, त्यावर स्वच्छ कापड पसरावावं आणि त्या कापडावर शिवलिंग ठेवायचं आहे आणि नागदेवतेचा फोटो असेल तर तो फोटो सुद्धा ठेवायचा आहे. चित्र किंवा मातीचा नाग बनवून तो ठेवला तरी चालतो किंवा नागाचा फोटो किंवा मातीचा नाग सुद्धा नसेल तर मग तुम्ही फक्त शिवलिंग ठेवायचं, कारण शिवलिंगची पूजा केली तरी ती पूजा महादेवाला समर्पित असते आणि महादेवाला समर्पित सगळ्या पूजा ह्या नागांना सुद्धा प्रसन्न करतात. त्यानंतर दिवा, उदबत्ती, ग-, गंध, फुले, हळद, कुंकू, अक्षता हे सुद्धा घ्यावं. आणि त्यानंतर शिवलिंगची किंवा नागाचा फोटो असेल तर नागाची किंवा मातीचं तुम्ही नाग बनवला असेल तर त्या नागाची पूजन तुम्ही करायचे आहे. नाहीतर तुम्ही जवळच्या शिव मंदिरात जाऊन तिथे शिवलिंगवर नाग असतो त्या नागाचे पूजन केले तरी चालते.
दिवा उदबत्ती दाखवावा, गंध, फुलं, हळद, कुंकू व्हाव्यात, अक्षवा अक्षता व्हाव्यात आणि सर्पदोष निवारणासाठी, वास्तुदोष निवारणासाठी, पितृदोष निवारणासाठी, काल सर्पदोष निवारणासाठी प्रार्थना करावी. परिवार कुटुंब सुखी राहावं यासाठी प्रार्थना करावी आणि नैवेद्य दाखवावा. नैवेद्य काय दाखवावा तर दूध, साखर, लाह्या, केळी, नारळ, मोदक किंवा गोड नैवेद्य तुम्ही दाखवू शकतात. पंचामृत केलं आणि लाह्या ठेवल्या तरी चालेल किंवा दुधाचा नैवेद्य नागाला दाखवण्यात येतो, तर तुम्ही दूध शिवलिंगवर अर्पण करू शकतात आणि जर नागाचा फोटो असेल तर त्यासमोर दुधाची वाटी ठेवू शकतात आणि शिवलिंग असेल तर त्याच्यावर शिव शिवलिंगवरच ते दूध तुम्ही अर्पण करायचे आहे. मित्रांनो, नागपंचमीची पूजा कोणतीही व्यक्ती, स्त्री, पुरुष, वृद्ध किंवा लहान मुलं देखील करू शकतात. पण प्रथा आहे की स्त्रिया विशेषतः नागपंचमीच्या दिवशी पूजा करताना नागदेवतेला साडीची ओटी, दूध आणि सणसाजे नैवेद्य अर्पण करून वंशवृद्धीची प्रार्थना करतात. तर मित्रांनो, त्या त्या दिवशी तुम्ही एक मंत्राचा जप सुद्धा करायचा आहे. हा मंत्र म्हणजे ओम नमो नागराजाय सर्व सर्पदोष निवृत्तीम कुरु कुरु स्वाहा असा हा मंत्र आहे आणि याचा जप तुम्हाला एक माळ करायचा आहे. मित्रांनो, या दिवशी काही कामं करायची नसतात, ती म्हणजे जमिनीची खोदकाम करू नये, नागांचा किंवा सर्पांचा अपमान, त्रास, मारहाण करू नये, मांसाहार, कांदा, लसूण यांचा त्याग करावा, घरात अशुद्धता, वाद किंवा राग टाळावा, कोणात कोणतीही निंदा, लस्ती किंवा दूषित विचार मनात ठेवू नये. असं मानलं जातं की या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने कुंडलीतील कालसर्पदोष, नागदोष, ग्रहबाधा कमी होतात. शिवाय घरात वंशवृद्धी, गर्भधारणेस अडथळा, अपत्य सुख मिळत नसेल, वारंवार अपघात किंवा मानसिक अस्वस्थता जाणवत असेल तर नागपंचमी दिवशी दिवशी मनापासून प्रार्थना करायला पाहिजे. मित्रांनो, ही सर्व पूजा साध्या सरळ पद्धतीने तुम्हाला करायची आहे. पूजा झाल्यावर नैवेद्य अर्पण करायचा आहे, कुटुंबाला प्रसाद वाटायचा आहे. दिवसभर शांतपणे, भक्तिपूर्वक आणि सकारात्मक विचारांसह हा दिवस व्यतीत करायचा आहे. अशा रीतीने तुम्ही घरच्या घरी किंवा जवळच्या महादेवाच्या मंदिरात जाऊन नागपंचमीचा हा सण, हा उत्सव साजरा करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.